बिरसा फायटर्सच्या 369व्या शाखेचे अक्राणी महल येथे शानदार उद्घाटन. अध्यक्षपदी सायसिंग ठाकरे यांची निवड. तळोदा तालुक्यातील अक्राणी महल येथे बिरसा फायटर्स गाव शाखेचे बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांच्या हस्ते 369व्या शाखेचे 18 एप्रिल 2025 रोजी शानदार उद्घाटन करण्यात आले. गाव अध्यक्ष म्हणून सायसिंग ठाकरे यांची निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्ष तीरसिंग ठाकरे, सचिव कालूसिंग पटले, सहसचिव मुकेश वळवी, कार्याध्यक्ष तुंबड्या पटले, कोषाध्यक्ष रवींद्र वळवी, सल्लागार तेजला वळवी, संघटक विष्णू वळवी, महिला प्रतिनिधी कुंशा पटले, प्रसिद्धी प्रमुख सुभाष ठाकरे, सदस्य प्रवीण डोंगरे, रमेश ठाकरे, हरीश ठाकरे, आकाश वळवी, दंगा पटले अशी गाव कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, जिल्हाध्यक्ष हिरामन खर्डे, जिल्हा कार्याध्यक्ष डोंगरसिंग पावरा, तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा, बिलिसापडा गाव अध्यक्ष वणसिंग पटले, युवराज वळवी, विजय खर्डे, राकेश पावरा, किसन वसावे, हाना पटले, सुनील वसावे, जया वसावे, दीपक पावरा, फेका पावरा सह अक्राणी महल गावांतील असंख्य बिरसा फायटर्स कार्यकर्ते उपस्थित होते. नवनिर्वाचित सर्व पदाधिकारी व सदस्यांचे हार्दिक अभिनंदन. पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. दिवसेंदिवस बिरसा फायटर्सच्या शाखा वाढतच आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. बिरसा फायटर्स संघटनेत सामील होण्यासाठी आणि नवीन शाखा तयार करण्यासाठी पुढील क्रमांकावर संपर्क साधावा, असे जाहीर आवाहन सुशील कुमार पावरा यांनी केले आहे.
आज बिरसा फायटर गाव शाखा अक्राणी महल गठीत करण्यात आलेली आहे. या अक्राणी महल गाव शाखेत निवड झालेल्या सर्व बिरसा फायटर पदाधिकारी व सदस्यांचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो व पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. अक्राणी महल येथील आमच्या आदिवासी बांधवांनी बिरसा फायटरच्या कामांना प्रभावित होऊन त्यांनी स्वतःहून आम्हाला फोन केला आणि त्यांनी आमच्या या संघटनेमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केली. म्हणून आज आम्ही अक्राणी महल येथे आलेलो आहोत आणि या अक्राणी महल या गावातील लोकांच्या समस्यासुद्धा समजून घेतलेल्या आहेत. ह्या समस्या सोडवण्यासाठी आपली जी बिरसा फायटर संघटना आहे ती निश्चितच काम करील. अशाच पद्धतीने सगळ्या आदिवासी बांधवांनी गावागावात संघटित होऊन जे काही आपले सामाजिक मुद्दे आहेत, विषय आहेत, समस्या आहेत, त्याच्यावरती बोलण्याचं काम बिरसा फायटरच्या माध्यमातून करावं अशी मी विनंती करतो आणि पुनश्च या नवीन टीमचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. भगवान बिरसा मुंडा की जय! लढेंगे, जीतेंगे!
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.